चला, सगळ्यांना शुभ दुपार. आणि 4-5 दिवस मी व्हिडिओ पोस्टच केला नाही. एवढ्यामध्ये जरा इरेग्युलर झालेत व्हिडिओ, कारण तब्येतच माझी बरी नाही आहे. मला काय झालं, व्हिडिओ मी का पोस्ट करत नाही, हे सगळं मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. त्यातल्या त्यात आजचा जो व्हिडिओ आहे हा रिक्वेस्टेड आहे. तो म्हणजे मला एक अशी कमेंट आली होती की ताई, तुमचं घर जुनं आहे, वाडा आहे तुमचा एवढा मोठा, मग तुम्ही तुमच्या घरातलं एवढं सगळं साहित्य, एवढं सगळं सामान कसं अरेंज करता? हे सगळं मला आलं होतं. तुम्ही तुमचे कपडे, तुमचे जास्तीची भांडी हे सगळं कसं ठेवता, crockery हे सगळं कसं मॅनेज करता, ते आम्हाला दाखवाल का? तर नक्कीच मी तुम्हाला दाखवणार आहे, कारण यूट्यूब हे आमची फॅमिली मेंबरच आहात तुम्ही, त्याच्यामुळे मी तुमच्यावर हा व्हिडिओ नक्की शेअर करणार आहे. चला बघूया. बघा, सुरुवात किचनपासून करूया. किचन टूरमध्ये ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर केल्या होत्या, पण मी परत तुम्हाला दाखवते. हे वरचे जे सगळे मी असं मांडून ठेवलेले आहे, फळ्या आहेत, हे वरचे जे डबे आहेत ना, याच्यामध्ये सगळं सामान असतं एक्स्ट्राचं. एक्स्ट्राचं म्हणजे जास्तीचे पोहे, साखर, मसाला, तिखट, हळद, हे सगळं मी माझ्या घरातल्या याच्यामध्ये ठेवत असते. आणि खाली ह्या ज्या बरण्या तुम्हाला दिसत आहेत, दाखवते मी. या खाली ज्या बरण्या दिसत आहेत ना तुम्हाला, ह्या बरण्यांमध्ये रोजचं लागणारं साहित्य असतं. म्हणजे बघा, ओवा आहे, हा दलिया आहे, सुक्या मिरच्या आहेत, तीळ आहेत, उडदाची डाळ, कांदा लसूण मसाला, जिरे, नंतर चहा मसाला, दालचिनी, मोहरी, मिरे, हे जे आहे रोजचं लागणारं साहित्य, हे या मसाल्याचं जे साहित्य थोडंफार लागतं, हे त्या बरणीमध्ये मी ह्या सगळ्या ज्या बरण्या आहेत ना, याला लेबलाइज करून ठेवलेलं आहे. म्हणजे समजा मी कधी जर घरात नसले किंवा बाहेर गेले तर हे पटकन घरातल्यांना सापडेल म्हणून हे सगळं इथे मी ठेवलेलं आहे. रॅक तर मी तुम्हाला दाखवलीच होती. या रॅकमध्ये सगळं साहित्य मी ठेवलेलं आहे. सगळे पूर्ण भांडी, डबे सगळं याच्यामध्ये मावतं. हे सगळं मी याच्यामध्ये मांडून ठेवलेलं आहे. ताटं, वाट्या, भांडे, कढया सगळं ह्या रॅकमध्ये असतं. आता मी रेग्युलरली मसाले किंवा आपले crockery वगैरे जे असते ते कुठे ठेवते हे तुमच्याबरोबर शेअर करते. चला, या ज्या दोन मांडण्या मी केल्या होत्या ना, हे बघा, वरपासून खालपर्यंत तुम्हाला दाखवते. ह्या सगळ्या ज्या मांडण्या आहेत ना, ह्या मी दोन्ही सारख्या आणल्या होत्या. एक मांडण्यांमध्ये ताटाची अरेंजमेंट केलेली होती आणि एक मांडणी प्लेन डब्यांसाठी होती. तर ह्या दोन्ही मांडण्या शेजारी शेजारी मी ठेवलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये सगळं साहित्य माझं अरेंज होतं. चला, आता बाकीचं मी तुमच्याबरोबर शेअर करते. पारायणाला सुरुवात केलेली आहे. 11 दिवसाचं माझं पारायण आहे गुरुलीलामृताचं. तुम्ही पण दर्शन घ्या. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे बघा, आजपासून अशी पारायणाला सुरुवात केलेली आहे, कारण आता मुलांची शाळा पण चालू झाली आहे. सकाळचं मुलं एकदा शाळेत गेली की मग मला नंतरून थोडंसं फ्री वेळ असतो. म्हटलं मग आपण काहीतरी, आणि स्वतःला कुठेतरी गुंतवून ठेवणं हे खूप गरजेचं असतं. पारायण करायला सुरुवात केली. आज माझा पहिलाच दिवस आहे. हे बघा, दोन कपाटं मी ठेवलेली आहेत किचनमध्ये. हे डायनिंग टेबल आहे इथे. आता सध्या मी याच्यावरती पोथी मांडलेली. वरती जे तुम्हाला दिसतंय हे ओव्हन बांधून ठेवलंय, कारण माझं ओव्हन आत्ता वर्किंग आहे, चालू आहे, पण सध्या त्याला ठेवायला किचनमध्ये जागा नाही आहे, कारण ओव्हनच्या जागेवरती ॲक्वागार्ड ठेवलंय, त्याच्यामुळे ओव्हन मी सध्या बांधून ठेवलंय. मग त्याला जेव्हा जागा होईल तेव्हा ते मी परत खाली काढेन. आणि हे ज्या दोन कपाटांमध्ये आता मी काय काय ठेवलंय हे पण तुम्हाला दाखवते. हे बघा, हे आहे माझं क्रोकरीचं कपाट. याच्यामध्ये मी सगळे काचेची भांडी ठेवली आहे. आणि मी जे प्रीमिक्स बनवते, या छोट्या बाटल्या ज्या तुम्हाला दिसत आहेत, या प्रीमिक्स सरबत बनवण्यासाठी मला लागतात. हा आहे याचा वरचा कप्पा. हॉटपॉट जे आहेत ना, इन्सुलेटेड असतात, ते सगळे मी इथे ठेवलेले आहे. इथे वरती बिस्किटचा डबा असतो आणि एक फरसाणचा डबा आहे. आणि हे बघा, इथे असं वरच्या कप्प्यामध्ये ठेवलेले आहे. खालच्या कप्प्यामध्ये सगळं एक्स्ट्राचं साहित्य ठेवलेलं असतं मुलांचे. हा वरचा झाला भाग, हा खालचा भाग आहे. इथे बघा, ते जे दिसतंय तुम्हाला कोपऱ्यात प्लास्टिकचं भांडं, ते आहे उसळ म्हणजे मोड आणण्यासाठी भांडं आहे. बाकीचं जे एक्स्ट्राचं सगळं साहित्य आहे ना, ते मी सगळं इथे खाली ठेवलेलं आहे. ते खाली जे आहे तो इंडक्शन कुकर आहे, एका साईडला माझं बीटर आहे, एका साईडला हे आहे टोस्टर आहे. या सगळ्या ज्या वस्तू आहेत ह्या खोक्यात घालून व्यवस्थित मी इथे अशा अरेंज करून ठेवलेल्या आहेत ह्या कपाटामध्ये. हे बघा, आपण जेवढं व्यवस्थित ठेवू तेवढं आपलं दिसतं पण डिसिप्लिन वाटतं घरामध्ये, तेवढंच हायजीन मेंटेन राहतं आणि व्यवस्थितपणा वाटतो. आपण जर घरामध्ये व्यवस्थितपणा ठेवला तर आपल्या मुलांना सुद्धा तसेच वळणं लागतात. म्हणून हे सगळं असं एवढं व्यवस्थित ठेवायलाच मला पहिल्यापासून आवडतं. हे कपाटसुद्धा दर शनिवार रविवारी मी पुसून काढत असते आणि हे सगळं साहित्य परत आहे तसं ठेवून देत असते. हे बघा, आता शेजारच्या कपाटामध्ये काय आहे ते दाखवते. हे शेजारचं कपाट. आता याच्यामध्ये वरती पण बघा तुम्हाला दिसते एक थर्मास आहे मोठा, तो माझ्या सासूबाईंच्या काळातला मोठा थर्मास मी ठेवलेला आहे जपून. नंतर ही दोन मिक्सरची भांडी मला वरच्यावर लागत नाही ती ठेवलेली आहे. हा जो चार पुडी डबा आहे हा माझ्या आईचा आहे, तो तिने माझ्याकडेच ठेवला आहे, कारण ती म्हणते की तुम्ही जर आमच्याकडे कधी आलं तर त्याच्यात काही घालून द्यायला तुम्हाला बरं असतं, म्हणून तो डबा आहे. हॉटपॉट आहे. इथे वरती सातूच्या पिठाचा डबा आहे. हे पुरण यंत्र आहे. हा वरती हे पानाचं जे असतं ना पान सुपारीचा डबा, हा पान सुपारीचा डबा आहे. नंतर हे मी चॉकलेट बनवते त्याचे मोल्ड आहेत. नंतर इथे बघा, इथे सगळं तुम्हाला हा पण इथे जे दोन टिफिन दिसत आहेत मुलांचे तुम्हाला ते आहे. इथे खाली विक्रीचा लाल मसाला म्हणजे आपलं लाल तिखट, काळा मसाला आणि थालीपीठाची भाजणी हे सगळं व्यवस्थित डब्यामध्ये घालून पॅक करून ठेवले. हे सगळे डबे एअरटाईट आहेत. आणि सगळ्यात खाली जे दिसतंय त्या सगळ्यात मोठा जो डबा जो खालचा दिसतोय ना त्याच्यामध्ये सगळ्या क्रॉकरीच्या वस्तू म्हणजे काचेच्या वाट्या, बशा, डिश, बाउल्स जे काही मला वरच्यावर लागत नाही हे सगळं मी पेपरमध्ये पॅक करून ठेवलेलं आहे. आणि त्याच्यावरतीचे दोन खोके आहेत ते काचेच्या बाउलचे खोके आहेत, ते माझ्या भावाने मला दिले. हे बघा, या खालच्या सगळ्या कप्प्यामध्ये काचेची सगळी भांडी मी एका डब्यामध्ये व्यवस्थित अरेंज करून ठेवली आहेत. इथे वरती विक्रीचा तिखट मसाला भाजणी, आपलं थालपीठाची भाजणी, नंतर इथे वरती पुरण यंत्र, हे सगळं असं मी वर अरेंज करून ठेवलेलं आहे ह्या कपाटामध्ये. हे बघा, हे सगळं मी असं ठेवते. असं सगळं व्यवस्थित ठेवलं की आपल्याला पटकन सापडतं, पण दिसायला व्यवस्थित राहतं, वस्तू तिथल्या तिथे राहते, वस्तू खराब होत नाही आणि मेन म्हणजे वस्तूंना धूळ लागत नाही. व्यवस्थित ह्या वस्तू जशाच्या तशा इथे राहतात. हे बघा, अशा पद्धतीने. चला आता मी कपडे कसे अरेंज करते ते पण तुम्हाला दाखवते. माझा देवारा तर मी तुम्हाला बऱ्याच वेळेला दाखवलेला आहे. त्या देवाऱ्याच्या खालच्या ड्रॉवरमध्ये काही काही पूजेचं साहित्य ठेवलेलं असतं. इकडे स्वामींची मूर्ती आहे. खाली जी कोठी आहे त्याच्यामध्ये एक्स्ट्राचा किराणा जो असतो, म्हणजे महिन्याच्या व्यतिरिक्त एक्स्ट्राचा जो किराणा काही राहिलेला असतो तो मी त्याच्यामध्ये सगळा व्यवस्थित लावून ठेवते, ते पण तुम्हाला दाखवते. ही कोठीसुद्धा मी व्यवस्थित झटकून घेते, उन्हामध्ये ठेवते आणि मगच किराणा त्याच्यामध्ये लावते. बघूया. हे बघा, ह्या कोठीमध्ये सगळं जे साहित्य आहे हे सगळं व्यवस्थित लावून ठेवलेलं असतं. हा इकडचं थोडाफार किराणा महिन्याच्या संपत आला किंवा याच्यातनं आपल्याला काढता येतं. ही अशी कोठी मी इथे अरेंज केलेली. चला, आज अथर्व ओंकारची शाळा चालू झालेली आहे आणि आज पहिला दिवस होता. कसा होता?
चांगला होता.
आणि एवढी सुट्टी झाल्यानंतर पहिल्या दिवशी शाळेत जायला थोडासा कंटाळा येतो, पण गेले होते आनंदाने दोघंही जण. आजपासून यांच्या शाळा चालू झाल्या. आता ह्या शोकेसकडे वळूया. ह्या शोकेसमध्ये मी काय काय ठेवते. आता ह्या शोकेसमध्ये इथे तर मी शोच्या सगळ्या वस्तू ठेवलेल्या आहेत, टेडी बेअर वगैरे. घरामध्ये मुलं असतात, आता याचे परीक्षा प्रोजेक्ट असतात, त्याच्यामुळे काही काही पेपर्स इथे असतात. ह्या कप्प्यामध्ये पण सगळं असंच शोचं मी ठेवलेलं आहे, हे बघा. आणि ही मुलांना शाळेत जाताना पावडर वगैरे लागते म्हणून ती तात्पुरती इथे ठेवलेली असते. हा TV आहे, यालाच अटॅच केलेला आहे. नंतर हा वरचा जो कप्पा आहे ना, हा इथे पण आम्ही असं शोच्या वस्तू ठेवलेल्या आहेत. आणि इकडे रोज काही काही वेळेस औषधं वगैरे लागतात, तर हे डबे इथे व्यवस्थित अरेंज करून ठेवलेले असतात. हा पार्क ॲव्हेन्यूचा परफ्यूम आहे, फादर्स डे होता ना काल, मुलांनी त्याच्या बाबांना दिलेला आहे. आता खाली वळूया. हे ड्रावर्स आहेत, या ड्रावरमध्ये हे पण सगळे व्यवस्थित आवरलेले असतात. या डब्यांमध्ये वगैरे सगळं मी अरेंज करून ठेवते. मुलांचे टाय असतात किंवा पेन असतात, I card असतात, हे सगळं व्यवस्थित याच्यामध्ये ठेवलेलं असतं. ह्या ड्रावरमध्ये सुद्धा सगळं व्यवस्थित सामान अरेंज केलेलं असतं. आणि आता खालचा कप्पा उघडूया. ह्या कप्प्यामध्ये जे तुम्हाला डबा दिसतोय, या डब्यामध्ये ना मी सगळ्या पोथ्या व्यवस्थित ठेवलेल्या आहेत. म्हणजे ज्या देवाच्या पोथ्या आपल्याला दर चातुर्मासात किंवा वर्षभरात लागतात, ह्या सगळ्या पोथ्या ह्या डब्यांमध्ये मी व्यवस्थित अरेंज करून ठेवलेल्या आहेत. आता हे जे मधलं कपाट तुम्हाला दिसतंय ना, हे मधलं कपाट आहे, हे दिलेलं आहे लहान्याला पुस्तकांसाठी. तर हे पुस्तकं त्यांनी त्याचे त्याचे काल लावून ठेवले त्याच्यामध्ये. आता तिकडचा जो कप्पा आहे या कप्प्यामध्ये सगळ्या चादरी मी व्यवस्थित अरेंज करून ठेवते, घड्या घालून ठेवते. ह्या चादरी या कप्प्यामध्ये धुतलेल्या सगळ्या स्वच्छ असतात. चला बघूया काय असतं. तर ह्या खोलीमध्ये हे बघा, असं आमचं कौलारू घर आहे. दिसतंय कौलं तुम्हाला? हे बघा, हे सगळं वरती कोठ्या वगैरे सगळं मी व्यवस्थित लावून ठेवलंय. नंतर थांब, ही अंथरुणं पांघरुणं असतात इथे. हे सगळे मुलांचे प्रताप आहेत भिंतीवर. हे एक्स्ट्राची पांघरुणं याच्यात बांधून ठेवली आहेत. ही रोजची पांघरुणं आम्ही इथे ठेवतो. आणि खालचं जे कपाट आहे ना, ह्या कपाटामध्ये एक्स्ट्राची लागणारी भांडी जी असतात ना, ती याच्यामध्ये ठेवलेली आहेत. एक्स्ट्राची पितळ्याची पातेली आणि मला ऑर्डरसाठी जी भांडी लागतात ना एक्स्ट्रा, ती सगळी याच्यामध्ये ठेवलेली असतात. हे बघा, खाली इथे असं ठेवलेलं असतं. आणि हे जे तुम्हाला दिसतंय, हे सगळे कपडे इथे वाळत घातलेले दिसत आहेत. वरती आम्ही काठ्या लावून घेतल्या होत्या कौलाला आणि या काठ्यांवरती मी हे सगळे कपडे इथे वाळत घालते. मला खूप सोयीचं पडतं. तारांचा सपोर्ट घेऊन या काठ्या इथे लावलेल्या आहेत आणि मग हे सगळं मी इथे कपडे वाळत घालते. हा स्टँड पण आहे कपड्यांचा. ही जिमची सायकल आहे. आता बघा, हे जे कपाट आहे आम्ही जुन्या बेडचं केलेलं आहे. हे सुद्धा सगळं असंच रोज अरेंज केलेलं असतं. आज व्हिडिओ घ्यायचा आहे म्हणून मी अरेंज केलेलं नाहीये. हे रोज कपाट असंच असतं. हे धर रे बेटा ओम. हे जे वॉर्डरोब आम्ही तयार केलं आहे, हा आमचा जुना बेड होता, त्याच्या फळ्यांपासून तयार केलेलं आहे. हा वरचा जो कप्पा आहे हा माझा आहे. इथे सगळे माझे कपडे असतात. इथे या मुलांचे टी शर्ट्स वगैरे असतात. इथे या मुलांच्या रोजच्या घालायच्या पॅन्ट्स, इथे बाहेर जायच्या पॅन्ट्स, खाली सोफा कवर वगैरे धुतलेले. इकडे मुलांचे बाहेर जायचे कपडे असतात. ओम, असं दार धर रे, हे दिसेल सगळ्यांना. हे बघा, अशा पद्धतीने हे सगळं कपाट मी असं अरेंज केलेलं असतं आणि हे रोज कपाट असंच आवरलेलं असतं. आज व्हिडिओ घ्यायचा आहे म्हणून मी आवरले, कारण मला स्वतःलाच आवडत नाही, मला खूप डिसिप्लिन लागतं म्हणून. हे बघा, या प्रत्येक कापडाच्या घड्यांच्या मागे कापराच्या वड्या ठेवलेल्या आहेत, कारण पावसाळ्यामध्ये कपड्यांना उबट वास येतो म्हणून कापराच्या वड्या ठेवते, नाही तर मग परफ्यूम मारून कपाटामध्ये ठेवते, जेणेकरून कपडे घालताना पण आपल्याला फ्रेश वाटायला पाहिजे. चला आता इकडे बघूया. हे जे कपाट आहे इथे वरती सगळ्या पॅन्टीज असतात. इथे मध्ये टॉवेल ठेवलेत घड्या करून. हे खाली जे तुम्हाला दोन पिशव्या दिसत आहेत, एका याच्यामध्ये सगळे स्वेटर व्यवस्थित घड्या करून ठेवलेत, एका याच्यामध्ये मुलांचे मागच्या वर्षीचे कपडे जे आहेत शाळेचे ते बांधून ठेवलेत. आणि हा जो कप्पा रिकामा दिसतोय ना, याच्यामध्ये आता मुलांचे जे हे नवीन कपडे आणलेत ना शाळेचे, हे धुवून ठेवण्यासाठी हा कप्पा मी रिकामा केलेला आहे. हे असं हे काही कपाट आहे, हे बघा. आणि याच्या वरती जे दिसतंय, ह्या कोठ्या मी अशा वरती ठेवलेल्या आहेत, याच्यामध्ये पण थोडं थोडं सामान काही काही मी ठेवलेलं आहे. आता बघूया मिस्टरांचं कपाट. चला, ह्या मिस्टरांच्या कपाटामध्ये सुद्धा हे सगळं व्यवस्थित असं अरेंज केलेलं असतं. इथे जीन्सचा कप्पा, इथे शर्ट, इथे खाली जीन्स, इथे पण खाली असं सगळं एकदम मी व्यवस्थित व्यवस्थित असं लावलेलं असतं. हे बघा. चला, हे जुनं ड्रेसिंग टेबल होतं, ते मी वापरत नाही. मग याच्यामध्ये सगळं माझं काही आपलं मेकअपचं साहित्य असतं, ते थोडंसं साहित्य, जास्त तर मेकअप मी करत नाही. आणि इथे सगळे आपले साबण वगैरे हे सगळं इथे असं व्यवस्थित ठेवलेलं असतं. खालचं जे दिसतंय कंपार्टमेंट त्याच्यामध्ये पुस्तकं ठेवलेली आहेत सगळी वाचायची. ते काही मी काढत नाही कारण ते खूप जड आहे. हे बघा, हे असं असतं. आता वळूया माझ्या कपाटाकडे. हे माझं कपाट आहे. हे इकडे सगळं बांगड्या किंवा ब्लाऊज वगैरे लावायला जागा दिलेली आहे. आणि या खाली सगळ्या न लागणाऱ्या साड्या मी व्यवस्थित इस्त्री करून बांधून ठेवल्या आहेत. हे वरचा कप्पा, हे बघा, या साड्या सगळ्या अशा फोल्डरमध्ये घालून ठेवते. हा लग्नाचा अल्बम आहे. आणि हे बघा, हे जे ड्रेसेस आहेत हे सगळे ड्रेस मी इथे व्यवस्थित हँगरला लावून ठेवलेले असतात. हे आहे माझं कपाट. हे हँगरला सगळे ड्रेस व्यवस्थित हँगिंग करून ठेवलेले असतात. नंतर हे बघा, हे खाली सगळे माझ्या साड्या वगैरे मी व्यवस्थित इथे ठेवलेल्या आहेत. आणि ही जी ट्रॉफी आहे ना, ही पण कपाटात असते, तिथे ठेव. मी हॉटेल मॅनेजमेंटचा जो डिप्लोमा केला त्यावेळी मला मिळालेली बेस्ट परफॉर्मिंग स्टुडंटचा अवॉर्ड म्हणून ही ट्रॉफी मिळालेली आहे. ही पण मी माझ्या कपाटामध्ये ठेवलेली असते. हे बघा, हे असं माझं कपाट. अशा पद्धतीने सगळ्या वस्तू मी अरेंज करत असते. चला बघूया. चला, आज मी तुमच्याबरोबर माझ्या घरामध्ये मी काय काय कसं कसं अरेंज करते, कुठे कुठे काय काय ठेवते, कपडे कसे अरेंज करते, माझ्या एक्स्ट्राच्या ज्या ऑर्डरच्या वस्तू आहेत, वर्षाचं जे तिखट मसाला असतो केलेला 6 महिन्यांनी करतो आम्ही, ते कुठे ठेवते, ते सगळं तुमच्याबरोबर शेअर केलं. आता विषय असा आहे की तुम्ही म्हणाल की तुमचे व्हिडिओ रेग्युलर का येत नाही, असा मला मेसेज आला होता मध्यंतरी. तर हो, मग आता एवढ्यामध्ये व्हिडिओ रेग्युलर येत नाही त्याचं कारण म्हणजे माझी तब्येतच बरी नाही. आधी माझ्या दाढेचा प्रचंड त्रास झाला मला, ते 15 दिवस माझ्या दाढेच्या दुखण्यामध्ये गेले, मला खूप त्रास झाला. जे अँटीबायोटिक मी घेत होते त्याचा पण मला खूप त्रास झाला. त्या गोळ्या काही मला सूट झाल्या नाही, मला काही त्याची रिॲक्शन आली. त्याच्यानंतर मला खूप थकवा यायला लागला. मग मी म्हटलं थकवा का येतोय, तात्पुरतं मी काहीतरी साहित्य हे काय म्हणतात मॅडमकडे जाऊन आमच्या गोळ्या औषधं वगैरे मी घेतली, तरी पण असं थकवाच यायचा सारखा, असं थकल्यासारखं वाटायचं, अंग गळून गेल्यासारखं वाटायचं. आता साधारणतः असं झाल्यानंतर आपण काही लगेच दवाखान्यामध्ये जात नाही, असं वाटतं की हवा अशी दमट झालेली आहे, कधी पाऊस कधी मध्येच कडक ऊन असं असतं, त्याच्यामुळे होत असेल असं असं वाटलं मला. मग मी सहज माझं मीच आपलं CBCचा जो रिपोर्ट असतो तो केला, कम्प्लीट ब्लड काउंट म्हणतात त्याला, तर तो रिपोर्ट केला तर हिमोग्लोबिन थोडंसं कमी आलेलं होतं, म्हणजे साधारणतः 9.5 पॉईंट हिमोग्लोबिन माझं होतं. तर डॉक्टर म्हणतात की एवढं काही कमी नाही आहे, पण जरी थोडं जरी कमी झालं तरी त्याचा थकवा आपल्या शरीरामध्ये जाणवतो, डोकं जड होतं, काही काही वेळेस असं अंग गळून गेल्यासारखं होतं. दर महिन्यामध्ये आता कसं आहे, आता माझी पण काही 2 वर्षांनी 40 येईल, तर जेव्हा 40शी येते तेव्हा शरीरामध्ये हार्मोनल चेंजेस होत असतात, पिरियड्सला त्रास होतो, कधी कधी खूप मूड स्विंग्स होतात, चिडचिड होते घरामध्ये, असे बरेच काही शारीरिक बदल होत असतात. तर त्याच्यामुळे हे प्रॉब्लेम येतात. तसं काही काळजीचं कारण नाही, आमच्या डॉक्टर मॅडम ज्या आहेत त्या म्हणाल्या. तर त्याच्यामुळे मला त्यांनी आता रक्तवाढीची औषधं दिलेली आहेत, आयर्न सप्लिमेंट असतात ना. त्या म्हणाल्या की आजकाल वर्किंग वुमनमध्ये किंवा तुमच्या घरामध्ये जरी तुम्ही रोज काम करता तर लेडीजमध्ये ही जी समस्या झालेली आहे हिमोग्लोबिन कमी व्हायची, ही अतिशय कॉमन झालेली आहे. त्याच्यामुळे घाबरायचं काही कारण नाही आहे. तर मला असा खूप थकवा येत होता, असं अंगळून गेलं होतं, बोलायची शक्ती नव्हती, त्राण नव्हता. आता 4-5 दिवसापासून आयर्न सप्लिमेंट चालू केल्यापासून थोडंसं बरं वाटतंय. या कारणामुळे मी 2-3 दिवसमध्ये जो व्हिडिओला डिस्टर्ब येत होता, व्हिडिओ मी पोस्ट करत नव्हते, त्याचं कारण हेच आहे. कारण मला विचारलं होतं 1-2 जणींनी, म्हणून मी तुम्हाला सांगितलं काय कारण आहे ते. तर आता आयर्न सप्लिमेंट मला चालू केले, त्याच्यामुळे थोडंसं बरं वाटतंय. तर म्हणाल्या की महिनाभर गोळ्या घ्याव्या लागतील रक्तवाढीच्या, त्याच्यामुळे मी त्या गोळ्या चालू केल्या. तर तुम्ही पण तुमच्या शरीराकडे लक्ष द्या. माझं मध्ये असंच खूप दुर्लक्ष झालं, खाण्यापिण्याकडे थोडंसं दुर्लक्ष झालं, त्याच्यामुळे कदाचित झालं असेल. ह्या गोष्टी आजकालच्या स्ट्रेसफुल लाईफमुळे पण होतात. सगळी जी लाईफस्टाईल आपली बदललेली आहे किंवा व्यायामाचा अभाव, माझ्याकडनं सुद्धा कधी कधी व्यायाम केला जातो, कधी केला जात नाही. या सगळ्या गोष्टींमुळे ह्या सगळ्या ज्या समस्या आहेत ह्या उद्भवल्या जातात. तर तुम्ही पण लक्ष द्या. आणि थोडं जरी हिमोग्लोबिन कमी झालं असेल किंवा रक्त कमी झालं असेल तर लगेच डॉक्टरकडनं आयर्न सप्लिमेंटचे जे औषधं असतात ते चालू करा, नाहीतर मग खूप थकवा येतो. मला तसंच झालं, मी पहिले अंगावर काढलं, असं वाटलं की होईल नाही, म्हणजे होईल बुवा की जाऊ दे, असेल काहीतरी किरकोळ असं वाटलं. मग माझं मीच ब्लड चेक केलं तर त्याच्यामध्ये मला थोडंसं हिमोग्लोबिन कमी वाटलं. तर म्हणजे मॅडम म्हणाले थोडंसं कमी झालेलं आहे, साधारणतः 12 पॉईंट पाहिजे, पण लेडीजमध्ये शक्यतो तसं नसतं, कारण डिलेवरीज होतात, सीझर होतात, वेगवेगळे इश्यूज असतात, त्याच्यामुळे 11 किंवा 10 असं हिमोग्लोबिन असतं. 1-2 पॉईंट, एका पॉईंटनी माझं कमी आलं, तरी पण एवढंसं जरी कमी झालं तरी त्याचा थकवा खूप जाणवतो. तर तुम्ही पण लक्ष द्या. आणि ह्या कारणामुळेच मी व्हिडिओ मध्यंतरी घेत नव्हते. आता तुम्हाला व्हिडिओ रेग्युलर बघायला मिळतील. मध्यंतरी व्हिडिओ मध्ये खूप डिस्टर्ब आला, त्याबद्दल खूप खूप सॉरी, थोडंसं समजून घ्या मला. आणि चला भेटूया अशाच नवीन विषयाबरोबर नवीन व्हिडिओमध्ये उद्याला. तोपर्यंत नक्की स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care.